सांगली येथील छत्रपती शिवाजी महाराज मंडई लवकरच सुसज्ज आणि हायटेक बनवली जाईल, असे आश्वासन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिले. भाजी मंडई येथील भाजी आणि फळ विक्रेते, हातगाडीवाले, फेरीवाले, फास्ट फूड विक्रेते यांनी आमदार गाडगीळ यांच्यासाठी प्रचार सभेचे आयोजन केले होते. त्यावेळी सुधीरदादा गाडगीळ बोलत होते की भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार या सभेचे संयोजक होते. माजी आमदार नितीन शिंदे उपस्थित होते. सुधीरदादा गाडगीळ यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत, घोषणांच्या जल्लोषात आणि लेझिम व हलगीच्या निनादात स्वागत करण्यात आले. आमदार गाडगीळ म्हणाले, माजी आमदार कैलासवासी संभाजी पवार आप्पा यांच्यामुळे मी राजकारणात आलो. भारतीय जनता पक्षाचा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड आप्पांनीच केली होती. त्यांच्याच कार्याचा आदर्श समोर ठेवून भाजी विक्रेते, फळ विक्रेते, फेरीवाले यांना बरोबर घेऊन मी सांगलीच्या विकासासाठी काम करत आहे. त्यामुळे भाजी मंडई अधिकाधिक चांगली करणार आहे. शहरातील भाजी विक्रेते, फळ विक्रेते, फास्ट फूडवाले, फेरीवाले यांना जास्तीत जास्त सुविधा कशा मिळतील याकडे मी लक्ष देणार आहे. माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, लाडक्या बहिणीला आता एकवीसशे रुपये दरमहा मिळणार आहेत. ती रक्कम तीन हजार करण्यासाठी सुधीरदादा शासन दरबारी प्रयत्न करीत आहेत. त्याचबरोबर सहासष्ट वर्षावरील महिलांनाही या योजनेचा लाभ मिळावा यासाठी दादा प्रयत्न करणार आहेत. सुधीरदादाच ही मंडई सुसज्ज, अद्ययावत आणि सर्व सोयींयुक्त बनवतील यात शंकाच नाहीये. पृथ्वीराज पवार म्हणाले, आप्पा ज्याप्रमाणे भाजी विक्रेते, फळ विक्रेते, फेरीवाले यांच्या प्रश्नांसाठी काम करत त्याचप्रमाणे सुधीरदादा गाडगीळ सुद्धा काम करीत आहेत. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणारे आणि गोरगरिबांची कामे आस्थेने करणारे आमदार म्हणून त्यांची राज्यात ओळख आहे. गोरगरीब, झोपडपट्टीवासीय, रस्त्यावरचे विक्रेते यांना मदत करण्यासाठी दादा नेहमीच पुढे असतात. त्यामुळे त्यांना आपण पुन्हा एकदा भरघोस मताधिक्याने विजयी करायचे आहे. पवार म्हणाले, काँग्रेसने गरिबी हटाव अशा फक्त घोषणाच केल्या, पण भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सरकार यांनी खऱ्या अर्थानं गरीब गरिबी हटवण्याचे काम केले आहे. या सभेला स्मिता पवार, विजय साळुंखे, भाजी विक्रेते व फेरीवाले संघटनेचे अध्यक्ष श्याम हिंदुराव कोकरे, मीना विष्णू चौगुले, आशा कोकरे, प्रकाश माळी, गजू नांद्रेकर, राहुल कोकरे, सचिन वाकसे, राधिका सप्रोजी, जयश्री भोसले, सविता कटरे, अजित राजोबा, लता कांबळे, अनिल येडकर, अनिल सय्यद, फारुखभाई खलीभाई, शबीरा मुल्ला तसेच फेरीवाले, भाजी विक्रेते, हातगाडीवाले, फळ विक्रेते व फास्ट फूड विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.